नमस्कार पशुपालक मित्रांनो, मी डॉक्टर शैलेश लोखंडे. पशुरोग निदान व उपचार या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करतो. आज आपण बोलणार आहोत तिवा या रोगाबद्दल. तर तिवा या रोगाला इंग्रजीमध्ये इफिमेरल फीवर किंवा 3 day sickness या नावाने सुद्धा ओळखतात. तर हा जो आजार आहे किंवा ही जी बिमारी आहे, तर ही व्हायरल बिमारी आहे, जी की इफिमेरो व्हायरसमुळे होते, जो की एक रॅबडो व्हायरस आहे. तर या व्हायरसमुळे होणारी ही बिमारी, त्याच्यात आपल्याला काय लक्षणे दिसतात, त्याचा उपचार कसा करायचा आणि कोणत्या प्राण्यामध्ये सगळ्यात जास्त प्रमाणात ही बिमारी होते, या सगळ्या विषयावर आज आपण सविस्तर बोलणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल किंवा आतापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, तर कृपया माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेलवाल्या ऑप्शनवर क्लिक करून ऑलवाल्या ऑप्शनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. तर ही जी गाय आपण स्क्रीनवर पाहत आहात, हिला तिवा झालेला आहे, म्हणजेच इफिमेरल फीवर किंवा 3 day sickness ज्याला आपण म्हणतो, तो रोग या गायीला झालेला आहे. आणि हा आर्थ्रोपॉड बॉर्न डिसीज आहे, म्हणजे जसे की मच्छर असतात, तर मच्छराच्या चावण्यामुळे हा आजार होतो. तर मच्छरामध्ये जसे की एडिस स्पेसीज असतात, क्युलेक्स स्पेसीज असतात, तर या मच्छरामुळे, जसे आपण स्क्रीनवर बघू शकता, तर या मच्छरामुळे हा रोग पसरतो आणि हा एक व्हायरस डिसीज आहे, जो की रॅबडो व्हायरसमुळे होतो आणि त्याचे जीनस इफिमेरो व्हायरस असते. तर या रोगाच्या आपण लक्षणाबद्दल बोलूया. तर या रोगामध्ये जनावराला खूप जास्त प्रमाणात ताप येतो, जसे की 105, 106 फॅरनहाइट एवढा ताप येतो. त्याच्यानंतर जनावराचा श्वासोच्छवासाची जी गती असते ती वाढते, हृदयाची जी गती असते ती वाढते, जनावराला श्वास घ्यायला त्रास होतो, मस्क्युलर शिवरिंग असते, म्हणजे गाय जनावर थरथर कापते, त्याची पूर्ण शरीर जे असते ते आकडल्यासारखे होते आणि जनावरात लंगडेपणा असतो, जसे की आता आपण या व्हिडिओमध्ये बघितले. आणि आताही बघू शकता की ती एक पाय उचलून गाय उभी आहे. तर ही लक्षणे या रोगामध्ये आपल्याला आढळतात.
तर आता आपण बोलूया की हा आजार सर्वात जास्त कोण्या जनावरांमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. तर जे गाय बैल असतात त्यांच्यामध्ये जे 2 वर्ष वयापेक्षा कमी वयाचे जनावर असतात त्यांच्यामध्ये सगळ्यात जास्त हा रोग आढळतो आणि जे 6 महिन्यापेक्षा लहान वासरे असतात त्या वासरामध्ये हा रोग आढळत नाही, म्हणजे आढळला तरी खूप कमी प्रमाणात हा रोग आढळतो. या रोगाचा इन्क्युबेशन पिरियड हा फक्त 2 ते 4 दिवसाचा असतो. इन्क्युबेशन पिरियड म्हणजे आज जर त्या गायीला मच्छर चावले तर त्या बिमारीचे लक्षणं दाखवण्याला जितके दिवस वेळ लागतो तोपर्यंतचा काळ म्हणजे इन्क्युबेशन पिरियड. तर म्हणजे आज मच्छर चावले तर 2 ते 4 दिवसानंतर ही लक्षणं दाखवायला सुरुवात करते आणि कधी कधी हे 10 दिवसापर्यंतचा सुद्धा वेळ लागतो. तर याच्यामध्ये जसे मी पहिले आपल्याला सांगितले की 105 106 फॅरनहाइटपर्यंत टेम्परेचर असतो. जनावर एकदम खाणेपिणे बंद करून देते. गाय किंवा म्हैस जर दूध देणारे जनावर असेल तर त्याच्यामध्ये दूध देण्याचे प्रमाण जे असते ते एकदम कमी होऊन जाते. कोण्या कोण्या जनावरांमध्ये शेण टाकायला एकदम त्रास होतो, म्हणजे कठीण अशा स्वरूपाचे शेण येते. तर कोण्या कोण्या जनावरांमध्ये डायरिया लागतो, म्हणजे एकदम पातळ शेण टाकायला लागते. तर यामध्ये जे मुख्य लक्षण असते त्याला आपण शिफ्टिंग लेमनेस म्हणतो. म्हणजे जनावर आज जर एका पायाने लंगडत असेल तर उद्या दुसऱ्याच कोणत्या तरी पायाने लंगडायला सुरुवात करते, याला आपण शिफ्टिंग लेमनेस म्हणतो. तर या आजारामध्ये जनावर मरण्याचे जे प्रमाण असते ते खूप कमी असते, पण ज्याला आपण मॉर्टॅलिटी रेट म्हणतो तर तो खूप कमी असतो. आणि या रोगामध्ये जनावराच्या नाकातून आणि डोळ्यातून पाणी यायला सुरुवात होते. तर जे तोंडातून लाळ गळते तर ती स्ट्रिंजी सलायवेशन ज्याला म्हणतो, म्हणजे असं धागा लटकत असल्यासारखी लाळ निघत असते त्याच्या तोंडामधून आणि डोळ्यातून पाणी यायला सुरुवात होते. तर याच्या लाळेद्वारे किंवा जे अश्रूद्वारे म्हणजे डोळ्यातून जे पाणी येते त्याच्याद्वारे या रोगाचे इन्फेक्शन होत नाही, म्हणजे त्याद्वारे हा रोग एका जनावरापासून दुसऱ्या जनावरामध्ये पसरत नाही. याचे पसरण्याचे मुख्य कारण म्हणजे जे चावणारे कीटक असतात, जसे की मच्छर असतात. जसे मी आपल्याला सांगितले की क्युलेक्स, एडिस हे जे मच्छराच्या जाती आहेत तर त्या मच्छराच्या चावण्यापासून या रोगाचा प्रसार होतो. म्हणजे आजारी जनावराला ते मच्छर चावले आणि त्यानंतर जे हेल्दी जनावर असते त्या जनावराला ते मच्छर चावले तर अशा प्रकारे याचा प्रसार होतो.
कधी कधी या रोगामध्ये गाई मिल्क फिवर सारखे लक्षण दाखवतात, म्हणजे जसे की स्टर्नल रिकम्बन्सीवर येतात, बसून राहतात आणि जे मिल्क फिवरमध्ये आपल्याला सिम्पटम दिसतात, जे फ्लँक रिजनकडे मान करून बसते, त्या प्रकारे जनावरांमध्ये याचे लक्षण दिसतात. तर या रोगामध्ये बरेचदा जनावरांमध्ये हायपोकॅल्शिमिया सुद्धा होतो, म्हणजे त्याच्या शरीरामधील कॅल्शियमचे प्रमाण सुद्धा कमी होते आणि बरेचदा जनावराला खूप त्रास होत असल्यामुळे पूर्ण शरीर आकडून गेल्यामुळे जनावरे चारी पाय एका जागी जमा करून उभे राहतात. जनावराला चालायला खूप त्रास होतो, त्यामुळे जनावर एका जागेवरून दुसऱ्या जागेवर चालायला पाहत नाही किंवा चाललेच तर ते लंगडत चालते. आणि या रोगाची जी तीव्रता असते ती 3 दिवसापर्यंत खूप जास्त तीव्रता असते आणि 3 दिवसाच्या नंतर हळूहळू जनावर आणि कधी कधी 5 दिवसापर्यंत सुद्धा या रोगाची तीव्रता आपल्याला दिसून येते. त्यानंतर जनावर हळूहळू नॉर्मल व्हायला लागते. तर आता आपण बोलूया या रोगाच्या ट्रीटमेंटबद्दल म्हणजेच उपचाराबद्दल. तर या रोगामध्ये व्हायरल डिसीज असल्यामुळे, म्हणजे व्हायरसपासून होणारी बिमारी असल्यामुळे याच्यामध्ये आपल्याला अँटीबायोटिक, ब्रॉड स्पेक्ट्रम अँटीबायोटिक आपण कुठलेही वापरू शकता, जसे की ऑक्सिटेट्रासायक्लिन, एन्रोफ्लॉक्झेसिन, स्ट्रेप्टोपेनिसिलिन. आपण यापैकी कुठलेही एक अँटीबायोटिक निवडू शकता, कारण अँटीबायोटिक आपल्याला यामध्ये फक्त सेकंडरी बॅक्टेरियल इन्फेक्शन रोखण्यासाठी द्यायचे असते, कारण अँटीबायोटिक कुठल्याही व्हायरसवर काम करत नाही. तर यापैकी कोणतेही ऑक्सिटेट्रासायक्लिन जर आपण घेतले तर 10 mg per kg body weight या हिशोबाने आपण देऊ शकतो. एन्रोफ्लॉक्झेसिन जर घेतले तर त्याला 7.5 mg per kg body weight या हिशोबाने इंट्रामस्क्युलर, इंट्रावेनस दोन्ही रूटने देऊ शकतो. ऑक्सिटेट्रासायक्लिन पण प्लेन जर आपण घेतले तर त्याला इंट्रावेनस, इंट्रामस्क्युलर दोन्ही रूटने देऊ शकतो. आणि नॉन स्टेरॉइड अँटी इन्फ्लॅमेटरी ड्रगमध्ये जसे की आपण flunixin meglumine 2.2 mg per kg body weight या हिशोबाने इंट्रामस्क्युलर देऊ शकतो किंवा त्याऐवजी आपण फिनाईल ब्युटॅझोन, म्हणजे जसे की आपण स्क्रीनवर पाहू शकता आर्टिझोन नावाचे जे इंजेक्शन येते, phenyl butazone and sodium salicylate, त्याच्यामध्ये जे सॉल्ट असते, तर त्या इंजेक्शनचा सुद्धा आपण वापर करू शकतो. तर ते इंजेक्शन 15 ml आपण इंट्रामस्क्युलर लावू शकतो.
आणि ज्या गायीमध्ये मिल्क फिवर सारखी लक्षणे दाखवितात, जसे की मी अगोदर सांगितले की काही गायीमध्ये मिल्क फिवर सारखी लक्षणे दिसतात, जनावर बसून राहते, उभे होत नाही आणि त्याच्या पोटाकडे मान वळवून ते बसून राहते. तर अशा केसेसमध्ये आपल्याला कॅल्शियम देण्याची गरज असते. तर अशा केसेसमध्ये आपण त्याला कॅल्शियम बोरोग्लुकोनेट आपण देऊ शकतो. तर याचा प्रतिबंधात्मक जो उपाय आहे त्याच्याबद्दल बोलायचे झाल्यास आपण जिथे आपले जनावरे बांधतो तर गोठ्यामध्ये मच्छर होणार नाहीत किंवा आजूबाजूला आपण जर स्वच्छता ठेवली आणि गोठ्यामध्ये स्वच्छता ठेवली, तिथे मच्छर जर नाही झाले तर या रोगाचा प्रसार आपण थांबवू शकतो. त्याचबरोबर या रोगासाठी आपण व्हॅक्सिनेशनसुद्धा करू शकतो. तर अशा प्रकारे आपण या रोगाचा प्रसार थांबवू शकतो. तर ही झाली या रोगाची संपूर्ण माहिती. तर कधी कधी आपल्याला हा रोग फऱ्या या रोगासोबत कन्फ्यूज करू शकतो. म्हणजे जनावर लंगडत असताना आपल्याला वाटते की फऱ्या रोग असावा किंवा फऱ्या रोग असताना सुद्धा आपल्याला वाटते की तिवा असावा. तर त्यासाठी जे जनावर लंगडत असते त्याची संपूर्ण तपासणी आपण करावी. ज्या पायाने जनावर लंगडत आहे तिथे पाल्पेशन करून आपण बोटाने दाबून बघितल्यास तो जर फऱ्या रोग असेल तर तिथे आपल्याला चर चर असा आवाज येईल. तर त्यावेळेस आपण समजायला पाहिजे की हा फऱ्या रोग आहे, अन्यथा हा तिवा आहे. तर तिवा हा उन्हाळ्यामध्ये जास्त करून आपल्याला ज्यावेळेस दमट वातावरण असते तर अशा वातावरणामध्ये जास्तीत जास्त आपल्याला आढळून येतो. तर यावरून आपण डिफरन्शियल डायग्नोसिस करू शकतो. तर अशा प्रकारे आपण जर जनावराचे योग्य निदान आणि उपचार केले तर लवकर जनावर बरे व्हायला मदत होईल. तर याची ट्रीटमेंट आपण मी सांगितल्याप्रमाणे केल्यास जनावर एकाच दिवसात दुरुस्त होईल. धन्यवाद.